नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात खेळल्या गेलेल्या महिला प्रीमियर लीगच्या एलिमिनेटर सामन्यात आर सी बीची कर्णधार स्मृती मानधना हिने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय सुरुवातीला संघासाठी अत्यंत चुकीचा ठरत असल्याचे दिसत होते. संघाने पहिल्या चार षटकात तेवीस धावांवर तीन महत्त्वाच्या विकेट गमावले. आर सी बीने सातत्याने विकेट गमावल्या, पण संघाची स्टार खेळाडू एलिस पेरीने एका टोकाला उभे राहून शेवटच्या षटकापर्यंत संघाला साथ दिली. शेवटच्या षटकाच्या दुसऱ्या चेंडूवर पेरी बाद झाली, पण तोपर्यंत संघाने सन्मानजनक धावसंख्या गाठली होती. संघाने निर्धारित वीस षटकात सहा गडी गमावून एकशे पस्तीस धावा केल्या होत्या. या दरम्यान पेरीने पन्नास चेंडूत सहासष्ट धावांची खेळी केली. पेरीशिवाय अन्य कोणत्याही फलंदाजाला वीस धावांचा टप्पा ओलांडता आला नाही. पेरीच्या शानदार खेळीनंतर ही धावसंख्या वाचवण्यासाठी मोठी जबाबदारी संघाच्या गोलंदाजावर आली होती. मुंबई इंडियन्स संघासमोर एकशे वीस चेंडूत एकशे छत्तीस धावांचे लक्ष्य होते. परंतु त्यांचा संघ निर्धारित वीस षटकात सहा गडी गमावून केवळ एकशे तीस धावा करू शकला आणि आर सी बीने सामना जिंकला. या दरम्यान मुंबईसाठी हरमनप्रीत कौरने तेहतीस धावा केल्या.